शिरवळ लेणी अशी बैठकीची सोय पाहायला ठेवली तिथं. तशी इथं सोय केलेली पाहिजे. तर इथं असं हे पाऊस आहे त्याच्यामुळं एक नंबरचा पाहू शकतो. असं थोडंसं अवघड आहे, अतिशय सावध काळजीपूर्वक जा इथून. वाव, ती नॅचरल आहे. नमस्कार, आज आपण आलो आहे शिरवळ लेणी पाहण्यासाठी. शिरवळ लेणी ही येतात गाव शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी असणाऱ्या या लेणी आहेत. आपण गाडी ती जी गाडी दिसत आहे त्या गाडीच्या थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पायथ्याला आपली गाडी लावली आहे व गाडी लावून एक दहा मिनटाची सोपी चाल चढून आलो की प्रथम आपणाला एक लेणं पाहायला भेटतं. पहिलं पहिल्या लेण्याच्या बाजूला दुसरं लेणं आहे. त्या लेण्यामध्ये स्तूप आहे, महादेवाची पिंड आहे, नंदी, कासव असे आपणाला पाहायला भेटतात. त्याच्या बाजूच्या लेण्यामध्ये नऊ रूम आहेत छोट्या पाहायला भेटतात त्या. त्याच्या बाजूला पाण्याचं टाकं आहे, मोठं पाण्याचं टाकं आहे. पुढं आल्यानंतर एक लेणं व त्याच्या बाजूला दोन लेण्यांचा समूह आहे, ज्याच्यामध्ये एकात मंदिर आहे. आणि ते पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आलो तर हा एक, दोन आणि तीन असा आपणाला या ठिकाणी लेण्यांचा समूह पाहायला भेटतो. शिरवळ या ठिकाणापासून साधारण हे अंतर चार ते पाच किलोमीटर असावं व खंडाळा या तालुक्याच्या गावापासून साधारण हे अंतर पंधरा किलोमीटर आहे. शिरवळ एम आय डी सीमध्ये हा जो समोर दिसत आहे हा टॉवर आहे. त्या टॉवरपाशी आल्यानंतर उजव्या हाताला रस्ता गेला आहे. त्या रस्त्याने साधारण आत एक दीड किलोमीटर आत आल्यावर गाडी लावून आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रवास करू शकतो. सुंदर लेणी आहेत, अतिशय सुंदर लेणी ती बौद्ध लेणी आहेत महत्त्वाचं म्हणजे.
या ठिकाणी असं पाहायला भेटते इथं व या बाजूला आल्यानंतर इथं अशी बैठकीची सोय पाहायला भेटते. मेन हायवेपासून आत आल्यानंतर आपणाला हा टॉवर लागतो व टॉवरच्या थोडंसं समोर आल्यानंतर या ठिकाणी शिरवळ लेणी असा बोर्ड लिहिला आहे व या रस्त्याने आपणाला साधारण एक किलोमीटर आत गेल्यानंतर त्या ठिकाणी समोरच्या बाजूस आपली लेणी पाहायला भेटतात. तर चला पाहू शिरवळ लेणी. आणि आपण आपली गाडी लावली आहे व गाडी लावून आपण आता लेणीच्या दिशेने जात आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर एक दोन तीन चार चार ठिकाणी त्या लेणी कोरण्याचा प्रयत्न केला गेला आहे. थोडं वर आल्यानंतर शिरवळ शहर व धरण पूर्णतः पाहायला भेटते व्यवस्थित. झाडीतून आपणाला जायचं आहे. कारण दहा मिनिटामध्ये आपण पोहोचून गेलो. चला एक एक करत संपूर्ण लेणीचा अभ्यास करू आपण आता. पहिलं लेणं आहे, त्या लेण्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे, ते आपण शेवट करू. प्रथम प्रथम आपण दोन नंबरच्या लेणीपासून सुरुवात करू. हो, हा दोन नंबर लेणी समूह आहे व या ठिकाणी आपण पाहिलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ लेणी समूहाचा हा ग्रुप आहे. तर चला पाहू आपण आज जाऊन. अशी आतमध्ये बसण्यासाठी जागा आणि आता पुढं आलो. प्रत्येक लेणीचा जो आतील भाग आहे तो सर्व सेम आहे. हवा येण्यासाठी खिडकी ठेवली तिथं तशी. पाहू शकतो याच इथं सोय केलेली पाहायला भेटते. हे बघा, आतमध्ये गेलो तर इथं असं हे फुल्स पाहायला भेटते. इथून कंटिन्यू पाणी येत राहते. चला, हा दोन नंबर लेणी समूह आहे. एक, दोन आणि ह्या तीन, पाच आणि ह्या बाजूला तीन. तर आता हा ग्रुप पाहून आपण आता पुढच्या बाजूला जाऊ. तर दुसरा लेणी समूह ग्रुप पाहिला आपण व हा ग्रुप पाहून आता आपण पुढील भागात जाऊ. लगेच आपणाला पुढं अजून एक असा हा दोन याचा लेणी समूह पाहायला भेटतो. चला हा बघून घेऊया आता. त्याच्या बाजूला लगेच या ठिकाणी एक अर्धवट लेणी कोरण्याचा इथं प्रयत्न केला गेला आहे. तसेच त्याच्या पुढच्या बाजूस या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. मोठं हे पाण्याचं टाकं. चला वरती जाऊन पाहून इथं असा पाहायला भेटतो हा. पण हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर पुढे जाण्याचा मार्ग थोडासा अवघड आहे. या ठिकाणी जपून जायचं आहे आपणाला, हे अवघड आहे. या बाजूने आपण हे पाहू शकतो, असं अवघड असल्यामुळं आपण पुन्हा पाठीमागं जाऊ. एक नंबरचा हा लेणी समूह आहे. या ठिकाणी एक अशी इथं कोणती शिवपिंड भेटते, स्तूप आहे इथं. पहिल्या लेणीमध्ये आल्यानंतर प्रथम आपणाला नंदी दिसतो इथं व त्याच्या बाजूला कासव आहे. आत आल्यानंतर एक पिंड, त्याच्या माग हे एक पिंड आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपणाला स्तूप पाहायला भेटतो. पाऊस आहे त्याच्यामुळं मगाशी तो मार्ग जाता येत नाही. आपण पाठीमागे जाऊन पुन्हा या अशा मार्गाने इकडं चाललो आहे. आजूबाजूचा परिसर, वीर धरणाचे बॅकवॉटर आणि हा जो टॉवर आहे हा आपणाला खूप लांबून पाहायला भेटतो, पाहू शकतो. आता इथं एक हा लेणी समूह, इथं हे पाण्याचं टाकं आहे. हे पहा, असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं इथं.
परंतु पावसाच्या हा भाग थोडासा अवघड होतो, झाडी आहे खूप. समोर पाहिलं तर लक्षात येईल तुम्हाला. तसेच हा भाग पाहून झाल्यानंतर याचं पुढील बाजूसुद्धा इथं हे पाण्याचं टाक इथं दिसते, असं लेणं इथं हे सुद्धा, परंतु मार्ग खडतर झाला आहे. आणि त्या तिथे एक शिरवळ लेण्यामध्ये आपण आता आलो आहे. आपण या या समोरच्या बाजूला आपण आलो. या ठिकाणी एक दोन तीन ही या ठिकाणी तीन लेण्यांचा समूह आहे. तसेच त्या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात सात लेण्यांचा समूह आहे. तसेच खालच्या बाजूला तिथं चार लेणी समूह आहे. असा हा लेणी समूह आहे, खूप मोठा लेणी समूह आहे, जरूर करावा शिरवळ लेणी समूह. पावसाच्या दिवसामध्ये सुंदर ट्रेकचा अनुभव येतो. चला, सर्व लेणी समूह पाहून आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. निसर्गाच्या सान्निध्यात जरूर सफर करावी. महिन्यातून एक वेळ तरी जरूर ट्रेक केला पाहिजेत. वरच्या बाजूस दोन पाण्याची टाकी आहेत, ती पाण्यासाठी जाऊ. आता वरील बाजूस आपण आलो आहे. तर वरील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी भव्य ते अतिभव्य पाण्याचे टाकं. वाव, ह्याला रूम बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि सहा भाग. वरील बाजूचं लेणं इथं पाठीमागच्या वेळेस आलो तरी आपण पाणी होतं. मला वाटतं हे पाणी वर्षभर राहत असावं. शिरवळ लेणी आपण आता पूर्ण पाहिली, महादेवाचं मंदिर पाहिलं आणि या ठिकाणी शिरवळमधले आपले हे सर्व बंधू या ठिकाणी आज श्रावणी सोमवारमधला दुसरा सोमवार आहे, त्यानिमित्त इथं जेवण चालू आहे. संपूर्ण लेणी पाहिली व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे आणि सर्व पाहून आपण आता आपल्या गाडीपाशी पोहोचून गेलो.